हाय हॅलो नमस्कार, मी गौरी, स्वागत करते तुमचं आपल्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आज लय लेट ब्लॉग चालू केला आहे. सगळं काम वगैरे आवरून झालं आहे, कारण समृद्धीला आज सकाळपासून म्हणजे रात्रीपासूनच तिला बरं वाटत नाही आहे, आजारी होती. आज काय शाळेत पण गेली ना, आज सकाळची शाळा होती शनिवार. तिला उलट्या वगैरे होत होत्या, जुलाब वगैरे, त्याच्यामुळे मग तिला आज तब्येत बरोबर नाही आहे जरा, आता वाटतंय जरा बरं. आणि बघा आपली श्रीशा ते तिला वाटतं सारखं घेऊन बसावं, हो का नाही का. तिची पण केस कट करायला ती श्रीशाची, है ना बाळा, है ना. कशी रडती बघा, आहे का, खोटं खोटं रडती. हा दीदी, दीदी कुठे आहे आपली दीदी? दीदीला बरं वाटत नाही, दीदी शाळेत गेली ना. तर चला, मला अजून नाश्ता करायचा आहे, ती येतील आज मॉर्निंगला गेले, त्यांना काहीतरी बनवते नाश्ता. मागाशी आणला बनवली ती साबुदाण्याची खीर आहे थोडीशी. काय रे बाळा, काय झालंय? हो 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 बाळ, हो श्रीशा, श्रीशा कुठे आहे ग? कुठे गेली श्रीशा आमची मगाशी? दुकानला गेलती, दुकानला गेलती फिरायला. इथं बसून खेळा. अयो अयो गीती मोबाईल घेती तू कुठे? हो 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 बाळ, हो बाळ, हो बाळ, कोण आहे ग? गी गी दीदी, गी गी श्रीशा गी. दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? ये म्हणा दीदीला, ये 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 ये. समृद्धीला काय बरं वाटत नव्हतं. हे बघा आता जरा जरा बरे आहे, खाऊन वगैरे बसली थोडंसं, बरं नाही. चला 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 जाऊ आपण, चला. आज मी थोडं मशीनवर काम करत होते, त्याच्यामुळे काही ब्लॉग काही घेतला नाही सकाळपासून. चला ती येतील, त्यांना नाश्ता बनवायचा आहे. नाही दाखवत आता काय बनवलं ती तिच्या ब्लॉगमध्ये दाखवेल, कारण आता पसारा आवरून ठेवला आहे सगळा, हो का, मशीनवरचा तरी थोडा आहेच. आज जरा ऊन थोडं पडलं आहे, सकाळी थोडा आलता पाऊस, पण जरा ऊन आहे बऱ्यापैकी आज. हो का, कपडे वगैरे वाळाय चांगले छानपैकी वाळे असतील, काढावं लागतील, है ना बाळा? काय बनवायचं, काय बनवायचं? इथं बोल, इथं बोल, काय बनवायचं? काय काय खाते तू? दीदी कुठे आहे? दीदी बघितलं कशी खोटं खोटं रडती आहे का बाळा? रड रे खोटं खोटं रड की.
तर चला मी काहीतरी बनवते नाश्ता. समृद्धीला जर बरं वाटते. काल जरा रात्री लई जाम झालती, गेलतो त्यांना खाऊ घेऊन आली बिस्किट, म्हणजे पाणी सांगायला गेलते. आमचं पाणी कालचं पावसामुळे जरा खराबच आलतं. मोठी झाली, अय्यो मोठी झाली श्रीशा. कशी रडते बघितलं का? हो कोण आहे? हो हो. पाणी काय झालं, पाणी जरा खराबच आलतं कालचं, त्याच्यामुळे मला वाटते पाणी वगैरे प्यायल्यामुळं काय माहीत नाही. पाणी सांगितलं तर अजून काय आणून दिलं नाही त्यांनी, देते थोड्या वेळानं. श्रीशा बाय बाय करतोय का? खोटं खोटं कशी रडते. बरं ना, बरं ना, खरं खरं रडते, खरं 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 रडते बाळा आमचं. आता झोपवते तिला, झोपेला चालली झोपेमध्ये टाकून. श्रीशा आई उभा राहिली, आई उभा राहिली बघा. श्रीशा आमची कशी एकटी उभा राहिली आहे का. चला मला स्वयंपाक करायचा आहे, नाश्ताही झाला आता करून दिलाय त्यांना, आणि स्वयंपाकही करायचा आहे मला. चला मला व्हिडिओचा एंड करावा थोडासा. श्रीशा काय करते का, काय करते का श्रीशा? ए बाळा काय करते? दीदी आमची जरा कुचामलीच आहे आज, है ना दीदी? आला आला म्हणजे दिवस मावळायला लागलाय. काय का श्रीशा? चला भाजी चपाती काय काय बनवायचे अजून. चपाती नाही बनवत, भाकरी बनवते आणि ही बनवते. मला पण आता चाललं चहा बिस्किट वगैरे खाऊन बसले दोघी पण. पप्पांना पण दिलं तर त्यांच्या नाश्ता करून त्या बाहेरच्या रूममध्ये. श्रीशा बघितलं कशी खेळते आहे का? दे मला खाली बसू दे, बसू दे खाली, बसू नको. दे ग बाय. हे बघा चालली, हा बघा हा बघा हा बघा. श्रीशा ए बाळा काय करते का? घरात आंदो कांदो काढत होता. समृद्धीला म्हणलं लाईट लाव, त्यांनी लाईट लावली. श्रीशा काय करते बाय?
समोरची एक बांगडी फुटली म्हणून तिने दोन्ही काढून टाकले ते. मला म्हणजे काढ. बघा काही कसं चाललंय यांचं. श्रीशा हस ग बाय. ओ वर बघ, वर बघ. काय ओ तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं. दे मला, दे. बाय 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 कर, बाय बाय कर ग बाय. अयो डोरी डोरेमॉन श्री. हो काय करते ग बाय? तोंडात नाही घालायचं. दे मला. बघा आता बघितलं काय का? देते का? ही दे, दे. हे का बघा देते काय, कशी करते तो काय. दे मला, दे दे. रड ग बाय थोडं, रड ग, खोटं खोटं रड ग, खोटं खोटं लय बाहेर रडते. नको दे मला. बघा देते का? दे ना, दे दे. बघितलं का सगळं कशी लपली तिच्या मागं. बाव दीदी कुठे? बाव दीदी कुठे? दीदी दीदी हो. तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा ब्लॉग? श्रीशाच्या गमती जमती कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय बाय कर, बाय कर, बाय बाय.